आपण होतच नाही आपलं आपण.
आत काय शूटिंग करू नका.
हा हो सर, हा शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
हो आहे, पण आत करणार सर नाही.
तुम्ही काय रूल रूल तुम्हाला माहित नाही
एक मिनिट, शूटिंग म्हणजे अधिकारी सव्वा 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 बारा झाले, सोमवार सव्वा बारा झाले तरी अधिकारी उपलब्ध नाही तिथं.
तो काही सर मीटिंगमध्ये आहे नाही, तुम्हाला तुम्हाला सांगितलं मी, आलं सर मीटिंगमध्ये आहे.
अहो पण नाही का?
ह्याचं कारण असं असं मी नाही पण म्हणतो, करा तुमच्या जमत नाही सर, मीटिंगमध्ये आहेत म्हणून.
नाही, मीटिंग मध्ये आहेत. कुठं मीटिंग आहे तुमची? साहेबाची मीटिंग कुठे आहे? साहेब फोन उचलत नाही. ती कुठल्या मीटिंगला आहे
इथं ऑफिसमध्ये अख्ख्या मीटिंग नाही.
मीटिंगमध्ये आहेत म्हणून फोन उचलत नाही असं.
हा कधी साहेब असते ती? मी तर पाच पाच हेलपाटे घालून गेली, एकदा साहेब घालून नाही.
चांगलं नाही ना असं. लोकांची सेवा कशी होणार? नुसत्या खुर्च्या मोकळ्या आहेत.
बरं, किती हेलपाटे घालायचं? पाच वेळा आलं तरी साहेब नसते ती.
बरोबर सव्वा बारा वाजले, सोमवार आहे, खाली लाईन लागले, इथं एक अधिकारी नाही, इथं सगळे केबिन मोकळे आहेत.
बरं कु- बरं, आरटीओच्या बाहेर मीटिंग असते का वाटते का तुमच्या?
मग आरटी साहेबांची मिटिंग आहे तर हाय कुठं ते तरी सांगा ना आम्हाला, कुठे आहे मीटिंग?
मीटिंगमध्ये पण आता आम्हाला सांगितलं की मीटिंगमध्ये फोन उचलत नाही सर.
अहो बरं, कुठं आहे? आरटीओच्या बाहेर मीटिंग आहे का?
मीटिंगमध्ये असल्यावर कसं मीटिंग असं
पर्सनल मीटिंग चालली आहे का?
चला ओके.
चला तुम्ही
हो, मला सांगा, वर अधिकारी नाही ती कुठेही वर आले कोण नाही, कुठे मीटिंग चालू आहे बाबा? इथं आई निवडला माणूस नाही, म्हणजे नक्की चाललंय काय कारभार मोकळं? मला काय कळलं झालं मॅडम.
कुठं द्यायची पोच?
कुठं द्यायची आम्ही फोन? कोण स्वीकारत नाही वर. मला सांगा, पोच कुठे घ्यायची?
ते पलीकडे बघितलं नाही.
अहो सगळीकडे बघितलं, कोणच नाही जागेवरती.
पोच पण देत नाही तुम्ही ती.
नाही, पोच घ्यायला सुद्धा कोण आले इथं माणूस अवेलेबल नाही आठ दिवस. म्हणजे काय चाललंय मला कारभारच कळना.
मला सेव्ह करायला लागेल.
अहो ती नाही म्हणते ती घ्या.
जरा मार्गदर्शन केलं तर बरं.
आले आले अक्का ठेवतो साहेब तुम्हाला
वरनं खाली, खालनं वर.
अहो खाली खालचे मध्ये वर आहे, वर खा वरचे मध्ये खाली आणले.
तेवढं द्या साहेब.
तुम्हाला ही गाडी सत्त्याण्णवला देतो.
हेच आहे म्हणजे आपले बारा.
हम्म.
प्रथमतः आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे माननीय आर टी ओ साहेब यांना निवेदन देण्यात आलो असताना स्वतः ते हजर नाहीत, त्यांच्याबरोबरचे खालचे जे दोन नंबरचे जे अधिकारी आहेत ते हजर नाहीत. आरटीओ ऑफिस अक्षरशः भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे. जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात वाहनांची वाहतूक चालू आहे. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला इथं पिळवणूक केली जाते. मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असा आरोप आहे की ही कार्यालय गवळीला आंदण दिलंय काय अधिकाऱ्यांनी. म्हणजे गवळीत जर का सगळं इथं करणार असेल, प्रत्येकाची लूट करणार असेल तर त्याला आमचं पहिली मागणी आहे की त्यालाच पहिलं सस्पेंड करावं, अन्यथा येत्या आठ दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या दालनात तीव्र पद्धतीचं आंदोलन करेल. आणि ही आंदोलन कशा पद्धतीचं असेल ही जिल्ह्याला मला वाटतं नाही सांगायची गरज. त्या अधिकाऱ्यांनी तातडीनं दखल घ्यावी. आमचे संबंधित जे सहा सात मुद्दे आहेत त्याच्यावर विचार करून जिल्ह्यात उद्यापासून कारवाईला सुरुवात व्हावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. नाहीतर येत्या आठ दिवसात आम्ही सांगू त्या अधिकाऱ्यांना की काय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वचक असतो. जय माता.
गवळी नेमके कोण आहेत?
गवळी हा साधारण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार तो इथला क्लार्क आहे आणि त्या क्लार्कनं बाहेरचे असणारे प्रचंड एजंट असू देत किंवा बाकीचे जे कोण आहेत त्याच्याशी हे जे आर्थिक हितसंबंध आहेत आणि त्या माध्यमातून येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना हा माणूस एजंटकडे पाठवत असतो. हे कार्यालय नक्की कोणासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आहे का ह्यांच्या हप्तेपुरीसाठी आहे, असा पडलेला एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रश्न आहे आणि इथल्या जनतेला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. त्याच्यात याच्यावर ताबडतोब त्यांनी दखल नाही घेतली तर आमच्या पद्धतीने आम्ही दखल घ्यायला भाग पाडू.
कार्यालय सातारा म्हणजे आरटीओ ऑफिस या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष युवराजजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ज्या काही ते भ्रष्टाचाराचा जो अड्डा बनलाय त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज सोमवार आहे, बरोबर सव्वा बाराला मी या ठिकाणी पोहोचलो. परंतु या ठिकाणी कोणतेही वरिष्ठ अधिकारी साडेबारा झालेत, आता साडेबारा बाराला वीस बारा वाजून वीस मिनिटं झालेत, एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. मला सांगा, सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि बाहेर एवढे मोठे लाईन लागले, लोकांच्या अडचणी आहेत, हजारो लोक कामासाठी थांबलेत, सगळे पेपर अडकलेत आणि अशा प्रकारे जर तुम्ही या ठिकाणी उपस्थित नसाल आणि मिटिंग चालली म्हणून सांगता, तर आम्ही सगळ्या ऑफिसला पाहिलं, या ठिकाणी कुठेही मिटिंग दिसून आली नाही. इनवर्डला माणूस नाही, इनवर्डला पत्र घ्यायला माणूस नाही, अधिकारी नाहीत. हा भोंगळ कारभार चाललाय आणि दुपारनंतर येणार आणि जे मग त्यांचे वाममार्ग आहेत ते सुरू करणार. आम्हाला असं म्हणायचे की तुम्ही हे सगळे धंदे बंद करा, लोकांना कायदेशीररित्या जेवढी फी आहे तेवढीच फी आकारणी करा, एक्स्ट्रा फी आकारणी करू नका. अन्यथा आठ दिवसानंतर आम्ही अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं आम्ही आंदोलन करू, याचे परिणाम या अधिकाऱ्यांना भोगावे लागतील. आज आम्ही इथे एवढे वेळ झाला थांबलो, एक तास झालं, एकही अधिकारी दखल घ्यायला इथं हजर नाही. क्लार्कच्या जीवावर ऑफिस चाललंय. हा भोंगळ कारभार कधी संपणार? अरे सोमवार म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस, लोक आवर्जून आरटीओ ऑफिसला कामं करायला येतात आणि या ठिकाणी जर तुम्ही नसाल तर या लोकांना उन्हातानामध्ये किती वेळ रखडवणार? आणि हे कशासाठी चाललंय? आणि हे जे लोकांचे जे एजंटाचं जे जाळ आहे ते पूर्ण बंद करा आणि संपूर्ण ऑफिसला कामकाज द्या. एकही एजंटनं एकही रुपयाचं कमिशन नाही घेतलं पाहिजे. सरकारचा नियम आहे की सरकारी ऑफिसनं काम सरकारी टेबललाच करून दिलं पाहिजे. त्याच्यासाठी एजंटकडे जायची काही गरज नाही. तुमची दहा हजार फी असेल तर तिथं पंधरा हजार आकारले जाते, ते पाच हजाराचं नुकसान कोण देणार त्या माणसाचं? तरी आता यापुढे नियमानं चालू द्या, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही करेक्ट करा, सगळे एजन्सी बंद करा आणि आरटीओ ऑफिस मार्फत कामकाज चालू ठेवा आणि लोकांची बंद करा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र.
विजय हो, विजय हो.
तर.